चोपडे साहेब आणि सीत साहेब या सर्वांचा आशीर्वाद या पुस्तकाला लाभतो आहे. मृणालिनी पवार गायकवाड यांचं आपण सगळ्यांनी आणि सुरुवातीपासून
सन्मान मिळतो आहे. आणि आमचे जीवलग मित्र, जीवलग म्हणजे जीव लावून जीवानिशी मारतात असे जीवलग नव्हे, जीव लावून जिव्हाळा जपतात असे पाटणे सर आहे, ते लक्षात घ्या. आणि त्यांचे सगळे सहकारी, मग शिरीष चिटणीस असतील, आमचे कविवर्य प्रदीप कांबळे असतील, प्राचार्य लांडगे सर असतील, डॉक्टर राजेंद्र माने असतील, ही माणसं खरंच फार चांगली आहेत. मला तर सतत वाटतं प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे हे शिवाजी महाराजांच्या काळात जन्माला यायला पाहिजे होते, त्यांचं खरंच चीज झालं असतं. पण महाराजांच्या काळात जन्माला आले नाही ते महाराजांचं दुर्दैव, आणि आपल्या काळात जन्माला आले हे आपलं सुदैव, हे लक्षात घ्या. पण मला सतत वाटतं या माणसानं घोड्यावर अशी मांड ठोकली असती की त्यांच्या समशेरीचं तेज हे दिल्लीपती औरंगजेबालाही जाणवलं असतं. एक प्रकारचं अतिशय हे मध्येच काय तर करू नका बरं का, कोण आहे ते?
या ग्रंथमहोत्सवाचं नियोजन करत असताना अनेक अडचणी येत असतात. या सर्व अडचणी दूर करण्यासाठी नेहमीच आपल्याला जिल्हाधिकारी साहेबांचं मदत होत असते. जो ग्रंथप्रेमी
प्राचार्य यशवंत पाटणे सरांच्या पुढाकारातून होत असलेल्या ग्रंथ महोत्सवाचे आजचे अध्यक्ष प्राध्यापक बोधे सर, मंचावर असलेले सर्व सन्माननीय माझे सहकारी मानेसाहेब आणि मोठ्या संख्येने सकाळपासून सर्व सन्माननीयांची वाट पाहत बसलेले सर्व ग्रंथप्रेमी नागरिक, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी प्रथमतः आपल्या सर्वांची क्षमा मागतो, आपली दिलगिरी व्यक्त करतो की मला सकाळी येणं अपेक्षित होतं, परंतु मी पाटणे सरांना सुरुवातीपासून सांगत होतो की आमचा कुठलाही भरवसा तुम्ही धरू नका, कारण आम्ही दिलेली वेळ पाळूच याची काही गॅरंटी नाही, कारण आम्हाला अनेक लोक त्या त्या वेळेस बैठका असतील, मिटिंग्ज असतील किंवा ह्यांना बोलवतात आणि त्या बऱ्याच वेळेस टाळता येत नाही आणि त्या टाळता आले नाहीत की एकदा बाहेर कार्यक्रमासाठी दिलेली वेळ पाळताच येईल असं काहीही नाही. परंतु मोठ्या मनाने आपण आम्हाला परत यायला परवानगी दिली आणि आपण थांबून राहिला त्याबद्दल मी आपले आभारही व्यक्त करतो. पाटणे सर सुरुवातीला म्हटलं की खूप मोठा आधार आम्ही दिलेला आहे. 10 महिन्यात कुठला आधार असा दिला आम्ही की याच्यामुळे कार्यक्रम व्हायला लागलाय?
तुमच्या मनाचा मोठेपणा आहे तो. तुम्ही मागच्या 25 वर्षापासून हा ग्रंथ महोत्सव करताय, त्याच्यामुळे जिल्हाधिकारी आला काय, गेला काय, कोण असला काय, नसला काय, सातारकर हे ग्रंथप्रेमी आहेत आणि तुमच्या पुढाकारातून हा ग्रंथ महोत्सव होतोय. त्याच्यामुळे तुमचं सर्वप्रथम तुमच्या सर्व सहकाऱ्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की तुम्ही सातारकरांच्या सेवेमध्ये हा ग्रंथ महोत्सव दरवर्षी भरवता आणि आमच्या पुढच्या पिढीला, विद्यार्थ्यांना एकदम चांगली पिढी घडवण्यासाठी तुम्ही एक हातभार लावत आहात. तुम्ही एक प्रकारे शासनाचंच काम करत आहात. त्याच्यामुळे शासनाच्या वतीने मी तुमचं खरं तर आभार मानणं जास्त उचित होईल. आज खरं तर त्रिवेणी संगम आहे, तीन योग आहेत. आपण सर्वजण ज्यांना आदर्श मानतो, ज्यांच्या जीवन कार्याकडे बघून आपण वाटचाल करतो, त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सातारामधल्या प्रतापसिंग हायस्कूलमध्ये जो प्रवेश घेतलेला होता त्या प्रवेशाची तारीख सुद्धा 7 नोव्हेंबर आहे आणि राज्य शासनाने हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आज सकाळी त्याही ठिकाणी कार्यक्रम होतं. माझे सहकारी मानेसाहेब त्या कार्यक्रमाला जाऊन त्या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शन होतं, त्याचं उद्घाटन करून आलेले आहेत. हे सांगण्याचं कारण असं आहे की शिक्षणामधून काय होऊ शकतं हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी पण सांगितलेलं आहे आणि प्रत्यक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्याकडे जर आपण बघितलं तर त्यांच्यासारखं मोठं उदाहरण शिक्षणातनं मोठं झालेलं आपल्याला दुसरं दिसणार नाही. भावी पिढीला हे आवर्जून सांगण्याची आवश्यकता यासाठीच आहे की बऱ्याच वेळेस आपण चेष्टेमध्ये म्हणतो की शिकून काय होतंय, तर शिकून काय होतंय यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एवढं चांगलं उदाहरण दुसरं कुठलंही असणार नाही. ज्या माणसांनी एवढ्या मोठ्या खंडप्राय देशाला घटना दिली ती त्या केवळ शिक्षणामुळे मिळाली, त्यांना जन्मामुळे ती घटना लिहिण्याचा अधिकार मिळालेला नव्हता. शिक्षणाने त्यांनी तो अधिकार मिळवलेला होता आणि त्याच्यातून त्यांना तो अधिकार इतरांना द्यावा लागला आणि भारताला एक सगळ्यात चांगली, जगातली सगळ्यात चांगली लिखित स्वरूपातली घटना मिळालेली आहे. आणि म्हणून आपण सर्वजण त्यांच्या ऋणात आहोत आणि त्यांचं नाव आपल्याला प्रत्येक दिवशी, त्यांची आठवण, त्यांचं नाव आपल्याला प्रत्येक दिवशी घ्यावं लागतंय. आज दुसरा एक योग असा आहे तो म्हणजे आज आपलं राष्ट्रीय गाणं जे आहे वंदे मातरम, त्याला 150 वर्ष झालेली आहे. आपण शाळेमध्ये किंवा इतर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये वगैरे वंदे मातरम म्हणत असतो. ज्या गीताने भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान दिलेलं आहे, स्वातंत्र्याची जाज्वल्य भावना चेतवण्याचं काम ज्या गीताने केलेलं आहे त्याला आज 150 वर्ष होत आहेत. म्हणून शासनाने आज सर्वत्र सर्व शासकीय कार्यालय असतील किंवा इतर सार्वजनिक ठिकाणं असतील या ठिकाणी सामूहिकरित्या वंदे मातरम गाण्याचे उपक्रम घेतलेले होते. तोही कार्यक्रम सकाळी 10 वाजता होता. तोही कार्यक्रम आज आपण केलेला आहे. कदाचित आपल्या इथं जर नसेल तर आपणही नंतर सामूहिकरित्या वंदे मातरमचं जर गान करू शकलो तर निश्चितपणे ते चांगलं होणार आहे. म्हणून आणि तिसरा जो कार्यक्रम त्रिवेणी संगम जो म्हणतोय तो तिसरा म्हणजे जरी तो राज्य पातळीवर राष्ट्रीय पातळीवरचा नसला तरीही साताऱ्याचा ग्रंथ महोत्सव हा खरोखरच राज्य पातळीवर अनुकरण करण्यासारखा आहे. त्याच्यामुळे मी आता 29 वर्षापासून राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये सेवा करतोय साहेब. अनेक ठिकाणी नोकरी झालेली आहे, परंतु एवढा मोठा ग्रंथ महोत्सव आणि त्याला त्याच्याहूनही चांगला प्रतिसाद हा अभावानेच कुठेतरी मिळतो. आणि म्हणून तुमच्या सर्वांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. विद्यार्थी सकाळपासून बसलेले आहेत, मला वाटतं माझे शब्द ऐकण्यापेक्षा त्यांना आता पुस्तकं बघण्याची जास्त उत्सुकता लागलेली असावी. त्याच्यामुळे जास्त वेळ आता तुमचाही घेणार नाही मी आणि त्यांचाही घेणार नाही, परंतु सविस्तरपणे आपल्याला नंतर यथावकाश बोलता येईल. विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने इतर कुठेही संधी मिळाली तर निश्चितपणे मला आनंद होईल त्यांच्यासोबत बोलण्यासाठी. परंतु या 25व्या ग्रंथ महोत्सवासाठी सर्व आयोजकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना सुयश चिंतितो आणि एवढंच सांगू इच्छितो की सातारा जिल्ह्याचा प्रशासक म्हणून, जिल्हाधिकारी म्हणून आपल्याला जे काही सहकार्य यासाठी लागणार आहे ते करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तुम्ही कधीही मला ते सांगू शकता आणि ते करण्यासाठी मला काहीही कमीपणा वाटणार नाही, ते माझं कर्तव्य आहे. आणि यानंतर हा महोत्सव जर चालू राहिला, चालू राहणारच आहे, चालू राहिला म्हणजे प्रश्नार्थक मी म्हणतो याच्यातला काही भाग नाही आहे, परंतु हा महोत्सव चालू राहणं यासाठी आवश्यक आहे की तुम्ही अगोदर एक सांगितलं होतं की माणूस जो वाचेल, आपण नेहमी म्हणतो की जो वाचेल तो वाचेल. आज आपण जगतोय, परंतु खरोखरच जगण्यामध्ये आपल्या किती गुणवत्ता आहे हे बऱ्याच वेळेस शंका निर्माण करणारी गोष्ट आहे. कारण आपला पुस्तकामध्ये जाणाऱ्या वेळापेक्षा आपल्या स्क्रीनवर जाणाऱ्या वेळेची मर्यादा वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे केवळ डोळ्याचेच आजार झालेले आहेत असं नाही, आपल्याला विचारांचेही आजार झालेले आहेत, शारीरिक व्याधी झालेले आहेत आणि जो काही तुमच्या म्हणजे जीवनशैलीचे आजार आहेत त्याला बहुतेक दृष्ट्या बसणं कारणीभूत नाही आहे, त्याला हा स्क्रीन कारणीभूत झालेला आहे. हा जेवढी माहिती तुम्हाला पुरवू शकतो तेवढाच तो इतर दृष्टीने घातक सुद्धा आहे. आता याच्यातनं जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर परत पुस्तकांकडे जाण्यासारखा चांगला मार्ग नाही आहे. आणि आठवड्यातनं किमान एक पुस्तक वाचावं असं म्हणतात. मला असं वाटतं की हे टार्गेट आजच्या पिढीला कदाचित जास्तही वाटेल, परंतु किमान आठवड्यातनं एखाद्या पुस्तकाची प्रस्तावना जरी वाचू शकलो आपण, पूर्ण पुस्तक नाही वाचलं तर किमान प्रस्तावना वाचली तर त्या पुस्तकातलं सार आपल्याला कळू शकेल आणि आपल्यामध्ये चांगली गुणवत्ता निर्माण होऊ शकेल. आणि आपल्या गुणवत्तेमधून किंवा विचारातून, पुस्तक वाचले की आपल्याला विचार करायला शिकता येतात आणि विचार केला की कृती करण्याशिवाय आपण राहू शकत नाही. आणि कृतिशील माणूस हाच कृतिशील समाज घडवत असतो आणि कृतिशील समाज हाच आपल्याला अंतिमरित्या विकसित समाजाकडे घेऊन जात असतो. आणि आपल्या सर्वांचंच लक्ष आहे ते म्हणजे 2047ला भारताला विकसित राष्ट्र बनवायचं आहे. पण मला असं वाटतं की भौतिकदृष्ट्या विकसित राष्ट्र होणं जेवढं आवश्यक आहे तेवढंच वैचारिकदृष्ट्या सुद्धा आपलं राष्ट्र विकसित होणं आवश्यक आहे आणि ग्रंथांच्या शिवाय ते शक्य नाही. मला असं वाटतं की या विकसित राष्ट्राच्या उभारणीमध्ये आपलं हे योगदान अमूल्य असणार आहे. आपण सर्वजण त्याच्यामध्ये सहभागी होऊया. आपण मला निमंत्रित केलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल पाटणे सरांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, चिटणीस आणि ग्रंथ महोत्सव विशेष समितीच्या सर्व सन्माननीय सदस्यांचे आभार. आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे ग्रंथदिंडीमध्ये सहभागी झालेल्या सर्व शाळा, त्यांचे विद्यार्थी, त्यांचे शिक्षक, ग्रंथपाल आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला सहकार्य करणारे RSPचे सर्व शिक्षक यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला भरीव प्रसिद्धी देणारे आमचे वृत्त मीडिया आणि आपल्या इतर मीडियाचे जे पत्रकार आहेत त्यांचे सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं.
खुद परचेस करते हैं और यहाँ की आबादी जो है ग्रंथ प्रेमी उनकी जारी है.